राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक सुनील रामानंद यांचे व्याख्यान बुधगावच्या वसंतदादा पाटील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आले आहे. केमिकल इंजिनिअरिंग ते IPS एक संघर्षमय प्रवास या विषयावर ते विद्यार्थ्यांशी बोलणार आहेत. बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता ते विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. सुनील रामानंद यांनी ITC Mumbai या प्रख्यात संस्थेतून केमिकल इंजिनिअरिंगची पदवी संपादन केली. त्यानंतर त्यांनी IIT दिल्लीमधून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर ते 1994 साली भारतीय पोलीस सेवेत दाखल झाले. सध्या ते अतिरिक्त पोलीस महासंचालक पदावर कार्यरत आहेत. रामानंद यांनी PVPIT Budhgaon येथे काही काळ अध्यापनाचे काम केले. त्यानंतर तब्बल 30 वर्षांनी ते पुन्हा बुधगाव कॉलेजमध्ये येत आहेत. उच्चपदस्थ पोलीस अधिकारी असतानाही त्यांनी काही पुस्तकांचे लेखन केले आहे आणि अनेक ठिकाणी व्याख्याने दिली आहेत. बुधवारी दुपारी 4 वाजता बुधगाव कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये त्यांचे व्याख्यान होणार आहे.